क्रिकेटप्रेमींनो, तयार आहात ना? कारण आज Asia Cup दोन हजार पंचवीसचा सर्वात मोठा सामना रंगणार आहे, India vs Pakistan, आणि तीही direct final. What a blockbuster match. आणि हा सामना म्हणजे फक्त ट्रॉफीसाठी नाही आहे, तर अभिमान, इतिहास आणि दोन देशांच्या चाहत्यांच्या अभिमानासाठी महत्वाचा आहे. इथे फक्त क्रिकेटच नाहीये, तर इतर गोष्टीही पणाला लागल्या आहेत. आपली टीम इंडिया तर जबरदस्त फॉर्ममध्ये आहे, तर दुसरीकडे पाकिस्तान जिद्दीने लढून इथपर्यंत आलाय. त्यामुळे या फायनलच्या अगोदर सगळ्यांच्या डोक्यात फक्त एकच प्रश्न आहे, कोण उचलणार Asia Cup दोन हजार पंचवीस? आणि या व्हिडिओमधून आपण हेच पाहणार आहोत, त्यांचा प्रवास काय होता तर फायनलमध्ये काय होऊ शकतं. या टुर्नामेंटमध्ये भारताचा प्रवास भन्नाटच राहिलाय. सुरुवातीच्या गट सामन्यांपासून ते सुपर फोर पर्यंत टीमने हे दाखवून दिलं आहे की ते का वर्ल्ड नंबर वन आहेत आणि त्यात प्रत्येक मॅचमध्ये इंडियन टीम आपल्या खेळामध्ये सुधार करत पुढे जातीये. ही खरी धोक्याची घंटा आहे. टीम इंडिया चांगली खेळतीये, पण सगळ्यात जास्त चर्चा होतीये अभिषेक शर्माची. पण का? कारण बॅटिंगच त्या लेवलची करतोय आपला डॅशिंग ओपनर. एक आकडेवारी सांगते ज्याने तुम्हाला अंदाज येईल अभिषेक शर्मा नक्की काय करतोय याचा. अभिषेकने या आशिया कपमध्ये आतापर्यंत सहा मॅचेसमध्ये तीनशे नऊ धावा केल्यात, त्याही दोनशे चारच्या स्ट्राईक रेटने. अभिषेक सोडून सर्वात जास्त रन्स करणाऱ्या बॅट्समनने किती रन्स केलेत माहितीये? तर फक्त एकशे चव्वेचाळीस, ज्या तिलक वर्माने केल्यात. What a stat, what a domination. परवा झालेला श्रीलंका विरुद्धचा थ्रिलर सुपर ओव्हरचा सामना आठवतोय ना? त्याने जे चौकार आणि षटकार ठोकले तेव्हा सगळ्यांनीच म्हटले हा फ्युचर नाहीये, तर आजचा मॅच विनर आहे. आता दुसऱ्या प्लेयर्स बाबत बोलायचं झाल्यास शुभमन गिलने स्टेडी इनिंग्स खेळल्या आहेत, स्कायने क्लासिक कॅप्टन्सी दाखवली आणि बॉलर्समध्ये हार्दिक, कुलदीप आणि चक्रवर्ती यांचं योगदान जबरदस्त आहे. हा, बुमरा फॉर्ममध्ये नाहीये, पण ओव्हरऑल इंडियाचा कॉन्फिडन्स स्काय हाय आहे. दुसऱ्या बाजूला पाकिस्तानचा प्रवास टिपिकल पाकिस्तानी म्हणजेच अप्स अँड डाऊन्सने भरलेला होता, पण महत्वाच्या क्षणी त्यांनी आपली ताकद दाखवली. बांगलादेश विरुद्धचा मस्ट विन मॅच त्यांनी सहज जिंकली. त्यात शाहीन आफ्रिदी, हॅरिस रॉफने त्यांच्या लेथल बॉलिंगने पाकिस्तानला अगदी ऐनवेळी ॲडव्हान्टेज दिले. India vs Pakistan सारख्या हाय व्होल्टेज मॅच, तीही फायनल, प्रेशर प्रचंड आहे, पण त्यामुळे या सामन्यामध्ये एक मोठा फॅक्टरही असणार आहे आणि तो म्हणजे हिस्ट्री. कारण याआधीही या टीम्स फायनलमध्ये आमने सामने आले आहेत. त्या सामन्यांमध्ये इंडिया नेहमी पाकिस्तान विरुद्ध हेवी फेवरेट असतो, पण रेकॉर्ड्स मात्र मिक्स्ड आहेत. अनेक वेळा इंडिया टुर्नामेंटमध्ये डॉमिनेटिंग असतो, पण फायनलमध्ये लो ऑफ ॲव्हरेज काम करतो आणि ट्रॉफी हातातून निसटते. याचा अनुभव आपण कित्येक I C C टुर्नामेंटमध्ये घेतलाय. ओ सॉरी, तुम्हाला दोन हजार तेवीसची फायनलची आठवण करून दिल्याबद्दल.
म्हणजे आजचा सामना हा फक्त बॅट आणि बॉलचा नाहीये, तर मेंटल गेमचाही आहे. आणि हो, हा आशिया कप फक्त खेळापुरती मर्यादित राहिला नाहीये, हे तर आपल्याला चांगलंच कळलं असेल. ऑफ फील्ड ड्रामा पण झालाय. अभिषेक आणि हॅरिस रॉफमध्ये मैदानावर झालेलं व्हर्बल क्लॅश असो की मैदानाबाहेर चाललेल्या गोष्टी, त्यामुळे इंडिया पाकिस्तान रायव्हलरीला अजून एक तडका बसलाय. सोशल मीडियावर चाहत्यांनी मीम्स आणि ट्रोल्स सगळं करून टाकले आणि फायनलमध्ये जर हे दोघे पुन्हा आमने सामने आले तर स्पार्क्स तर उडणारच आहेत. या फायनलमध्ये काही की बॅटल्सही होतील, जे ठरवतील की कोण होणार आशिया.